नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये भेंडी पिकासाठी एक महत्त्वाची समस्या जाणवते, तर ती म्हणजे भेंडी पिकाची वाढ होत नाही. फक्त भेंडीच पीक नाही तर प्रत्येक पिकामध्ये हीच अडचण आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये भेंडी पिकामध्ये वाढ का होत नाही, त्याच्यासोबत या बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची आहे प्लॉटची, की जेणेकरून वाढीवर त्याचा परिणाम नाही झाला पाहिजे, उत्पादन पण चांगलं मिळालं पाहिजे आणि किडींचं व्यवस्थापनसुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे. तर याच बद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, हा प्लॉट आहे ॲडव्हान्टाचा, ॲडव्हान्टाची राधिका. तर राधिकाचा हा प्लॉट आहे, जवळजवळ 1 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. पण सध्या सगळ्याच शेतकरी मित्रांना, जवळपास 90% शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम जाणवतोय, तो म्हणजे कोणत्याही पिकाची वाढ सध्या होत नाही आहे, खास करून भेंडी पिकात. तर वाढ का होत नाही आहे किंवा वाढ होण्यासाठी नक्की काय करायला पाहिजे, तर हे आपण जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये काही ठळक मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे आपल्या भेंडी पिकावर वाढीवर परिणाम होत आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की वातावरणामध्ये बदल. सध्याच्या परिस्थितीमध्ये असं होतं आहे की टेम्परेचर जे आहे खूप जास्त प्रमाणात वाढतंय. साधारणतः पहाटेचं जे वातावरण आहे, पहाटेच्या वातावरणामध्ये थंडी वाढते आणि जसं जसं ऊन पडायला लागते तसं तसं टेम्परेचरसुद्धा अबाऊ 35 डिग्रीच्या वर जाते. आणि हे असं जे वातावरण आहे तर हे एक पहिलं कारणीभूत ठरतं भेंडी पिकाच्या वाढीसाठी, कारण याच्यामध्ये पिकावर एक प्रकारचा स्ट्रेससुद्धा तयार होतो. त्यानंतर दुसरी गोष्ट, किडींचा प्रादुर्भावसुद्धा अशा वातावरणामध्ये जास्त वाढतो. त्यासोबत आपल्याला पाण्याचं नियोजन जे आहे, पाण्याचं नियोजनसुद्धा प्रॉपर करावं लागणार आहे. खास करून सकाळी 10च्या नंतर आणि 4च्या आतमध्ये या पिरियडमध्ये आपल्याला पाणी देणं पूर्णपणे टाळायचं आहे. याच्यामुळे सुद्धा पिकावर एक प्रकारचा स्ट्रोक बसतो, परिणामी पिकाची वाढसुद्धा होत नाही आणि स्ट्रेसमध्ये झाडं जातात. त्यानंतर आणखी जे कारण आहेत की आपण खत व्यवस्थापन करताना व्यवस्थित खत व्यवस्थापन होत नाही किंवा जास्त प्रमाणामध्ये खत व्यवस्थापन होतं. हे जास्त प्रमाणात खत व्यवस्थापन जरी केलं तरीसुद्धा या समस्या आपल्याला जाणवतात. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींकडे थोडंसं बारीक लक्ष द्यायचं आहे. त्यासोबत आता काही शेतकऱ्यांनी लिमिटमध्ये खत व्यवस्थापन केलं पण तरीसुद्धा वाढ होत नाही आहे, तर अशा परिस्थितीत काय करायचं आहे, कोणता डोस द्यायचा आहे, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर साधारणतः 1 महिन्याच्या आतमध्ये जर आपली भेंडी असेल तर याच्यासाठी आपल्याला एकरी कमीत कमी 2 किलो 19-19 घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला गोदरेजचं विपुल हे घ्यायचं आहे. विपुल आपल्याला स्प्रेमधून द्यायचं आहे, 19-19 आपल्याला पाण्याच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही ताकांडीचा सुद्धा वापर त्याच्यामध्ये करू शकता, परंतु शक्यतो विपुलची फवारणी सुरुवातीच्या कालावधीमध्ये ठेवा. खास करून साधारणतः 25 ते 30 या दिवसाच्या गॅपमध्ये, ज्या कालावधीमध्ये फुटव्यांची संख्या जास्त वाढत असते. विपुल गोदरेजच्या विपुलमुळे आपल्याला फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी अतिशय जास्त मदत होते. त्यासोबतच आपल्याला 19-19नी NPKमध्ये जे काही न्यूट्रिएंट्स कमी पडतात तर ते सुद्धा प्रॉपर भरून जातात आणि परिणामी झाडावर एक प्रकारची चकाकी तयार होते. त्यासोबतच तुमची जमीन कोणत्या प्रतीची आहे हे ओळखा किंवा तुमच्याकडे जर सॉईल टेस्टचा रिपोर्ट असेल तर रिपोर्टमध्ये एक नक्की लक्षात ठेवा की आपल्या जमिनीमध्ये कशाची कमतरता आहे. बऱ्याच वेळा जमिनीमध्ये नत्राची कमतरता असते किंवा स्फुरदची कमतरता असते किंवा पालाशची कमतरता असते, यामुळे सुद्धा पिकांची वाढ जी आहे ही थांबते. तर पिकांची वाढ थांबू नये याच्यासाठी सगळ्यात पहिलं तर नेहमी किंवा दरवर्षी आपल्या जमिनीचा सॉईल टेस्ट करून ठेवत चला, जेणेकरून तुम्हाला पिकाचं योग्य नियोजन करता येईल आणि परिणामी वाढीवर त्याचा पिकांवर त्याचा परिणाम होणार नाही. तुम्हाला जर अशीच समस्या येत असेल की भेंडी पिकाची वाढ होत नाही आहे किंवा काही स्पेसिफिक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला जाणवत आहेत परंतु त्याच्यावर काही सोल्युशन निघत नाही आहे, तर नक्की कमेंट करा. आणि वाढ न होण्यामागं आणखी एक विशेष कारण आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला भेंडीची मुळं जी आहेत ही लालसर पडलेली दिसतात, म्हणजे फंगस एक प्रकारचा त्या मुळांना लागतोय, परिणामी मुळांची डेव्हलपमेंटसुद्धा पूर्ण थांबते आणि अपटेकसुद्धा कोणतं फर्टिलायझर होत नाही आहे, याच्यामुळे सुद्धा वाढ जी आहे तर ती थांबते. तर व्यवस्थित सगळ्यात पहिलं तर तुम्ही मुळं चेक करा. मुळं चेक केल्यानंतर जर त्याला फंगस असेल तर ट्रायकोडर्मा सोडोमोन्स यांची ड्रिंचिंग करा, सोबत मायक्रोरायझा आणि ह्युमिक याचाही तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून रूट डेव्हलपमेंट पण चांगली होईल आणि झाड जे आहे व्यवस्थित वाढेल. तर हा सगळ्यात पहिला तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या कंडिशननुसार वेगवेगळ्या अवस्थेनुसार तुम्ही उपाय करू शकता. परंतु शक्यतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पहिली गोष्ट टेम्परेचर बदलत आहे त्यामुळं पाण्याचं व्यवस्थापन योग्य करायचं आहे. खूप जास्त स्प्रे किंवा खूप जास्त ड्रिंचिंग टाळायच्यात, याने विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट, शक्यतो एजनुसारच आपल्याला स्प्रेचं नियोजन करायचं आहे. या 2-3 गोष्टी जर लक्षात ठेवल्या आणि त्या जर फॉलोअप केल्या तर व्यवस्थित भेंडीची वाढ होईल आणि काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये वातावरणामध्ये जेवढा जास्त बदल होतोय तेवढाच वाढीवर त्याचा परिणाम होतोय. याच्यामध्ये असं समजू नका की खूप काही वेगळा प्रकार होतोय किंवा आपल्याच सोबत असं होतंय, नाही, सगळ्यांसोबतच ते होतंय. या वातावरणाच्या कंडिशनमध्ये पिकाची जी वाढ आहे ही वाढ कमी होते, बाकी इतर काही नाही. तुम्ही किती जरी स्प्रे मारले किंवा किती जरी ड्रिंचिंग वाढवलं तरी हा प्रॉब्लेम जो आहे हा तुम्हाला हळूहळूच सॉल्व्ह करावा लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.